जसा मुंगीला साखरेचा रवा, लहानपण देगा देवा. सो हाय एव्हरीवन, मी Shivani, Shivani's audio book and vlogs या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. मी काय दाखवत आहे व्हिडिओजमध्ये, हे काय आहे? तुमच्या मनात प्रश्न आला असेल ना? सेम मी हा मोमेंट कॅप्चर करण्यासाठी इथे घरासमोर आहे. आणि तुम्ही बघा घरासमोर किती साऱ्या मेंढ्या दिसते. आणि त्या अंकलने मला आवाज दिला, त्यांना पाणी पाहिजे होतं. तुम्ही बघितलं, मी त्यांना पाणी दिलं आणि मी म्हटलं की चला एक व्हिडिओ बनवावा. ॲक्च्युली ना एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करायची आहे. नियर अबाउट दहा ते बारा पंधरा वर्षाच्या आधी जेव्हा मी खूप छोटी होती आणि near about one two second थर्डमध्ये, तेव्हा आमचं जे गाव आहे ब्राह्मणवाडा, बिलकुल आजूबाजूनी शेतांनी पूर्णपणे भरलेलं आहे आणि मधात माझं गाव. तर आम्हाला म्हणजे हरवर्षी आमच्या शेतीमध्ये ना, आमच्या शेतीमध्ये म्हणा किंवा दुसऱ्यांच्या शेतीमध्ये हे राजस्थानचे जे लोकं आहेत, मेंढ्या पाळणेवाले, लाल गाय पाळणेवाले, तर या गाईचा असा पूर्ण असा पुळा बराच असा कळप घेऊन यायचे आणि ते आलेत की काय करायचे ना, तिथे राहायचे. आता ते तिथे आल्यानंतर का करायचं असं मला काहीच कळत नव्हतं, पण आमच्या डोळ्यांना तो क्षण पाहण्याची खूप सवय होती आणि आम्हाला ते त्यांना लाल गायवाल्यांना पाहिल्याशिवाय करमतच नव्हतं. आणि सेम दहा ते बारा वर्षानंतर हा सुखद अनुभव मला इथे अनुभवायला मिळाला. तुम्ही बघू शकता किती मस्त वाटत आहे यांना पाहून, यांना चरताना पाहून. याच्यामध्ये काही बकऱ्या पण होत्या आणि तुम्ही बघू शकता या मेंढ्या आहेत, पण ॲक्च्युली यांच्यावरचं जितकं पण काही ते लोकर आहेत ना, ते पूर्णपणे रिमूव्ह केलं आहे बहुतेक. आणि मस्त त्या काकाजीसोबत गप्पा केल्या. खूप सुंदर वाटलं हा अनुभव आला, खूप सुंदर. होपसो तुम्हाला व्हिडिओमध्ये पण खूप छान वाटलं असेल. सो तुमच्या पण गावामध्ये असं येतात का, कोणत्या उद्देशाने येतात, तर तुम्हाला माहिती असेल तर मला कमेंट कराल. ओके, आणि हा व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.